नमस्कार मंडळी आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ प्र महाराजांचा प्रकट दिन आहे. तर सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिन आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्य नियमित दररोज सेवा करणारे कोट्यावधी भाविक आहेत. स्वामींच्या मठात अक्कलकोटला जाऊन दर्शन घेणाऱ्यांची संख्याही लक्षणीय आहे. जो तो आपापल्या परीने स्वामींची सेवा करत असतो. स्वामींचे पूजन, नामस्मरण, मंत्राचे पठण करत असतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र अतिशय प्रभावी मानला जातो. पण या तारक मंत्राचा नेमका अर्थ काय आहे, तारक मंत्र म्हणण्याची योग्य पद्धत कोणती, तारक मंत्र म्हणण्याचे फायदे सर्व जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी तुम्ही अमृतधारा या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तारक मंत्र या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे. जो त्रासलेला आहे, जो ग्रासलेला आहे त्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करतातच. तारक मंत्र स्वरूपात स्वामींनी ही अनमोल भेट दिली आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की कोणीच त्याचा विचारही करू शकत नाही. शेवटीही ती स्वामींची शक्ती अगम्य शक्ती आहे. हा मंत्र म्हणायला सुरुवात केल्यावर एक मानसिक बळ येते. जर हा मंत्र तुम्ही हळूहळू संत लयीत म्हटलात तर खूपच बळ देतो, अंगात शक्ती संचारते असा स्वामी भक्तांचा अनुभव आहे. या मंत्रात एक कडवे आहे की अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त या स्वामींच्या वचनावर, स्वामींवर विश्वास ठेवा, त्याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही असेही स्वामी भक्त उपासक सांगतात. स्वामी समर्थ तारक मंत्र हा एक शक्तिशाली मंत्र आहे जो भक्तांना सर्व प्रकारच्या संकटातून आणि दुःखातून संरक्षण आणि आधार प्रदान करत करतो असे मानले जाते. संपूर्ण तारक मंत्र नियमित म्हणणे शक्य नसेल तर अशा वेळी काय करावे? काळजी सोडाच, अगदी सोपा मार्ग आहे. मन कितीही उद्विग्न असू दे, पण स्वामी समर्थांचा तारक मंत्र नुसता म्हटला किंवा ऐकला तरी मन काही क्षणात शांत होते असा सर्वांनाच येणारा अनुभव आहे. हा मंत्र केवळ संकट काळातच म्हणायचा का? तर नाही, हा मंत्र दररोज म्हणायला हवा, तोही एकशे आठ वेळेला. संपूर्ण तारक मंत्र एकशे आठ वेळेला म्हणणे शक्य नाही. अशा वेळेस त्यातीलच दोनच ओळी एकशे आठ वेळा म्हटल्या तरी स्वामींची उपासना पूर्ण होईल. नामाची नामस्मरणाची गोडी अनुभवण्यासाठी आधी जिभेला आणि मनाला जप करण्याचा सराव करून घ्यायला हवा.
एक दोनदा नाम घेऊन ती सवय लागणार नाही, त्यासाठी एकशे आठ वेळा जप करा म्हटले आहे. एवढ्या वेळा नामस्मरण करू तेव्हा कुठे एकदा मन नामाशी एकरूप होईल. बाकीचे एकशे सात विसरून जातील, पण एक नाम कामी येईल आणि पुण्यसंचय होईल. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. या दोन ओळीच का तर या ओळींच्या पहिल्या दोन शब्दामध्ये तारक मंत्राचे सार सामावले आहे. अध्यात्म मार्गात अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे तो म्हणजे भगवंताप्रती अतूट विश्वास. हा विश्वास मनात निर्माण झाला तर मनात कुठलीही शंका उपस्थित होणार नाही आणि जेव्हा मनातून शंका मिटते तेव्हा मन आपोआप निर्भय अर्थात भयमुक्त होते. या दोन्ही अवस्था प्राप्त झाल्या की दुसरी ओळ म्हणायला दिलासा देते. प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. स्वामी पाठीशी आहेत म्हटल्यावर कोणत्याही प्रकारची चिंता मनाला सतावणार नाही. उपासनेची वेळ आणि बसण्याची जागा निश्चित करा. जेव्हा तुम्ही एखादी उपासना रोज एकाच वेळी एकाच जागी बसून करता तेव्हा त्या उपासनेची ताकद चार पटीने वाढते, म्हणून ते निश्चित करणे महत्त्वाचे आहे. मन शांत असताना ही उपासना करणे लाभदायी ठरते, म्हणून अध्यात्मात ही वेळ प्रातकाळाची असावी असे सुचवले आहे. त्यावेळी मनात शून्य विचार असतात, आजूबाजूला लोकांचा वाहनांचा कलकलाट नसून पक्ष्यांची किलबिल सुरू असते, हवेत गारठा आणि वातावरणात प्रसन्नता असते. अशा वेळी उठून आसन घालून स्वामींची प्रतिमा समोर ठेवून उदबत्ती लावून नामजप सुरू केला तर ती उपासना तुम्हाला भरपूर बळ देईल. मन शांत, आरोग्य, स्वास्थ्य आणि आर्थिक बरकत होऊ लागेल. मात्र सगळ्यांनाच सकाळची वेळ शक्य होईलच असे नाही. उपासनेत बंधने नसल्यामुळे तुम्ही तुमच्या सवडीने पण शक शक्यतो एकाच ठिकाणी एकाच वेळी बसून जप केला तरी त्याचा लाभ होईल. स्वामींचा तारक मंत्र सर्व प्रकारच्या संकटावर मात करणारा आहे. जर घरात कोणाचे आजारपण असेल, आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास असेल तर उपासनेला बसताना लावलेल्या उदबत्तीचा अंगारा नामस्मरण पूर्ण झाल्यावर संबंधित व्यक्तीला लावा. तुमच्या पुण्याईने त्यांनाही त्यांच्या प्रश्नातून वाट मिळेल. एवढे नामजपात सामर्थ्य आहे. तारक मंत्रामध्येही अफाट सामर्थ्य आहे, जे केवळ शारीरिकच नाही तर मानसिक शांती प्रदान करते. असे मानले जाते की स्वामी समर्थांची दैवी ऊर्जा तारक मंत्रामध्ये अभिमंत्रित झालेली आहे. जे भक्तीने पठण करतात ते सर्व व्याधीतून मुक्त होतात. स्वामी समर्थांचा तारक मंत्र विविध आव्हानांसाठी एक उपाय असल्याचे सिद्ध झाले आहे, ज्यामुळे नैराश्याचा सामना करणाऱ्या किंवा जीवनाची वाट हरवलेल्या व्यक्तींना मार्ग मिळतो. आता आपण पाहिले तारक मंत्राचे फायदे काय आहेत, तर आता आपण घेणार आहोत तारक मंत्र. तर तारक मंत्र हा लिखित स्वरूपात दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला तो रोज घेता यावा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मृतगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, सोये भक्त प्रारब्ध घडवी माय. अग्नी विना काळ नानई त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भितोसी भय हे पळू दे, वसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, ना सोडी कदा स्वामी जाघेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.